आशीर्वादामुळे मला संधी मिळाली. मी आपले भाग्य समजतो. त्याचबरोबर मागच्या वर्षी सुद्धा, आता खरं तर पावसाळा संपला, मे मध्ये चालू होता आणि हा सहावा महिना आहे. सतत रात्री तर आमच्याकडे एवढा पाऊस झाला की विजा सुद्धा पडल्या. आणि अशा परिस्थितीत आपण नेहमी कार्यक्रम घेतो, भक्त मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणात येते. आणि साहजिकच आहे की छोट्याशा तांड्यामध्ये हॉलची किंवा काही सुविधा नाही, परंतु मी आपणाला शब्द देतो, ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर डिसेंबरपर्यंत इथं 21 लाख रुपयाचा सभामंडप आपण आमदार फंडातून मंजूर करून घेऊ. आणि त्याच्यानंतर आमचे मित्र नांदेडचे आमदार बोंढारकर साहेब हे सुद्धा भक्त निवासासाठी मदत करतीलच. परवाच आमची चर्चा झाली, त्यांनी म्हणलं तुम्हाला सुद्धा काहीतरी द्यायच लागणार आहे. आणि त्यांनी भक्त निवासासाठी व्यवस्था करतील, मी एक मंगल कार्यालय किंवा सभा मंडपासाठी व्यवस्था करतो, आणि जेणेकरून आजूबाजूच्या तांड्यातले किंवा आपल्या गोधन तांड्यातल्या गोरगरीब गावकरी मंडळीचे लग्न समारंभ सुद्धा याच वास्तूमध्ये लागले जातील. आणि त्याच्यातून सुद्धा महाराजाच्या दृष्टिकोनातून परमार्थच आहे. तुमचं 10-20 हजार रुपये पेंडॉलसाठी 5-25 हजार रुपये तर खर्च येतेच, तेवढा जरी खर्च बचत झाला तर ह्याचं खरं भाग्य महाराजांच्या माध्यमातून आपल्यालाच मिळते. आणि तेवढीच मदत आपल्या बाकीच्या संसाराला उपयोगी, जे काही आपल्याला अडीअडचणी असतात त्याच्या उपयोगी पडते. त्याच्यामुळं महाराजांनी जे मागितलं ते त्यांच्यासाठी नसून जे काही इथं मंगल कार्यालय किंवा सभामंडप होणार आहे आपल्यासाठीच होणार आहे. त्याच्यामुळं मी जास्त वेळ न घेता परत एकदा गजाननरावजी महाराज यांना जन्मदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो.
म्हणजे कोणाचे नाव घेतलं नाही, गावकरी मंडळी, चेअरमन साहेब.
धन्यवाद. आदरणीय आमदार साहेबांचं श्री गजानन बाबा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. साहेब, आपण बोलण्यापेक्षा करून दाखवण्यात जास्तीचा सहकार्य आणि योगदान उचलता, त्याबद्दल आमच्या वतीने आणि आमच्या ग्रामस्थाच्या वतीने मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर आपण दुसऱ्या आमदार महोदयाकडनं विनंती केलेली आहे. त्याचबरोबर साहेब या ठिकाणी येणार होते, परंतु अनुपस्थिती आहे. हेमंत भाऊ आज विधान परिषदेचे सदस्य आहेत. विधान परिषदेचे सदस्य, शिवसेनेचे उपनेते आदरणीय हेमंत भाऊंचे शिष्य आणि आपण त्यांना गुरुवर्य आहात. त्या ठिकाणी हेमंत भाऊच्या माध्यमातून सुद्धा आणि आपल्या माध्यमातून सुद्धा या भक्तगणांच्या सुविधेसाठी आपण योगदान द्याल अशी विनंती करतो. आणि यापुढील बाबांना शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदराव पाटील तिडके बोंढारकर साहेब यांना विनंती करतो की आपण बाबांना शुभेच्छा संदेश द्यायचा आहे.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. Gajanan maharaj khergawkar यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे, या विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबुरावजी कदम कोहळीकर, मंचावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देशमुख साहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व भक्तगण, माझ्या माता भगिनी, खरं तर माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे की आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्याचं जे काही मला भाग्य लाभलेलं आहे. मला महाराजांनी पत्रिका आणून दिली आणि महाराजांनी सांगितलं की या कार्यक्रमाला येणं लागतं. तरी मला डाऊट होता की मी मुंबईला जाणार आहे, इकडे येणं होईल नाही होईल. परंतु दादा, आपण दोघं पण आज मुंबईला गेलो नाही, कारण महाराजांच्या कार्यक्रमाला येणं आपल्यासाठी भाग्याचं होतं, म्हणून आपण दोघं पण महाराजांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित दिलो.
मी काही दिवसापूर्वी महाराजांकडे आलो आणि महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्या दिवशीही खूप भक्त लोक या ठिकाणी होते. खरं तर महाराज, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना पांडुरंगाच्या चरणी एकच प्रार्थना करतो, तुम्हाला उदंड असं आयुष्य परमेश्वरानं द्यावं. कारण तर तुम्हाला आयुष्य म्हणजे या भक्त लोकांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी हे आयुष्य असणार आहे. म्हणून तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. जे काही आपली सेवा दुःखी पीडितांसाठी आपण या ठिकाणी करत आहात, अतिशय मौल्यवान सेवा आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी मी ऐकल्या. या ठिकाणाहून बरेच लोक व्यसनापासून मुक्त होऊन या ठिकाणी गेलेले आहेत. अतिशय पुण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपण सर्वजण पाहत आहात. कारण तर आत्ताची जी पिढी आहे अतिशय व्यसनाधीन झालेली आहे आणि व्यसनाधीन असलेली जे काही लोक असतात त्यांची प्रवृत्ती, त्यांचं राहणीमान, त्यांची सुसंस्कृत संस्कृती ही अतिशय बिघडलेली असते. म्हणून आज महाराजांच्या माध्यमातून अतिशय पुण्याचं काम या ठिकाणी होतं, त्याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. आणि महाराजांच्या कीर्तनाच्या माध्यमातून सुद्धा महाराज अनेक प्रबोधन या ठिकाणी करत आहेत आणि निशुल्क एकही पैसा या ठिकाणी न घेता जे काही आपल्या माध्यमातून सेवा आहे ते परमेश्वराला अर्पित अशी सेवा आहे. त्यासाठी मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो महाराज. आता या विधानसभेचे आमदार आहेत बाबुरावजी आणि आपण मागणी केलेली आहे. मागणी म्हणजे लोकांसाठी मागणी केलेली आहे. आपण तर एक रुपयालाही हात लावत नाही. जे काही आपली मागणी आहे हे लोकांसाठी आहे, भक्तांसाठी आहे. जे काही भक्तगण या ठिकाणी येत असतात, आताच आपण सांगितलं आपल्या वाणीतून की राज्याच्या बाहेरून या ठिकाणी भक्त लोक येत असतात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्त लोक येत असताना इथं प्रचंड अशी गर्दी होत आहे आणि त्यांना बसण्यासाठी, जेवण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था नाही असं आपण सांगितलं. आणि आमदार साहेबांनी 21 लाख रुपयाचं या ठिकाणी निधीची घोषणा केली आणि त्यांच्या निधीतून या ठिकाणी मोठं काम होणार आहे. मी बाबुरावजी कदम साहेबांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो.
आणि त्यांनी मला पण विनंती केली की आपण काही ना काहीतरी या ठिकाणी द्यावं. महाराज, आम्ही देणारे कोणी नाहीये, परमेश्वर हे करून घेत असतात आणि परमेश्वराच्या मनामध्ये आल्याच्या नंतर सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी साध्य होत असतात. मी काही दिवसापूर्वी आलो, महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्याच दिवशी सांगितलं, महाराज, या ठिकाणी मी 10 लाख रुपयाचा निधी माझ्या निधीतून या ठिकाणी देणार आहे. आणि काल आम्ही किनवटला होतो आणि बाबुरावजीला सांगितलं, देसाई होते, ते तंड्याचं नाव मला माहिती नव्हतं. मी बोललो, तंड्याचं नाव सांगा, आपल्याला तिथे निधी द्यायचा आहे. म्हणून 10 लक्ष रुपयाचं निधीचं तर मी नियोजन केलेलंच आहे, परंतु आता कदम साहेबांनी सांगितलं मी 20 लाख रुपये देतो, परंतु येणाऱ्या पुढच्या वर्षाच्या तांडा वस्तीच्या माझ्या निधीमधून मी परत 10 लक्ष रुपये देतो, म्हणजे 20 लक्ष रुपये माझ्या निधीतून या ठिकाणी देतो. आणि ते मी आपल्यासाठी नाही, आपण आपल्यासाठी काहीच मागत नाही. जे काही या ठिकाणी विकास होणार आहे ते लोकांसाठी होणार आहे, भक्तांसाठी होणार आहे. आता याची जबाबदारी पुढच्या 10 लाखाची देसाई आपल्यावर सोडतो, कारण तो माझ्याकडून काम करून घेण्याचं काम तुमचं आहे. कारण तर इकडचा मतदारसंघ दादाचा असल्यामुळे दादा तर म्हणू शकत नाही, आपण माझ्या पाठीशी लागून त्या पुढच्या 10 लाख रुपयाचं काम आपल्या माझ्याकडून तुम्ही करून घ्यावं अशी नम्र विनंती तुम्हाला करतो. आणि पुनश्च महाराजांना वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता दोन्ही साहेबांनी मन प्रसन्न केलं आणि खरं सांगावं म्हणजे त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. साहेब, तुम्ही आज ह्या जगासाठी, ह्या जनतेसाठी, ह्या पीडित लोकांसाठी, या दुखी लोकांसाठी आपण आसरा देता. आपण या मंदिराला, महादेवाच्या मंदिराला, सैलानी बाबाच्या मंदिराला एक ईट लावता आणि तुमच्या हातातून एवढं कार्य करून घेता, तर मी सुद्धा बाबाला प्रार्थना करेल, मी सुद्धा पांडुरंगाला प्रार्थना करेल की तुमच्या हातानं असे मोठमोठे कार्य घडावं आणि तुम्ही ज्या सत्तेवर आहात, पुन्हा एकदा तुम्हाला ते सत्ता प्राप्त व्हावी असं तुम्हाला आशीर्वाद देतो. आणि आता आमच्यावर प्रेम करणारे, आमच्या शब्दाला धावून येणारे केशव बापू मुद्देवाड यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावं.
सर्वांना रामकृष्ण हरी। आज गजानन बापू खैरगावकर यांच्या अभीष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपल्या या गोधनतांडा नगरीमध्ये त्यांचं आगमन झालं। लोकप्रिय आमदार बाबूरावजी कोहळीकर साहेब, त्यांच्यासोबत दक्षिणचे आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे देशमुख साहेब, त्यांच्यासोबत आलेले आमचे बालमित्र, सर्वांना परिचित असलेले रामभाऊ ठाकरे, सोबतच धडाडीचे कार्यकर्ते विकास भाऊ देवसरकर, या तांड्याचे सरपंच राजू भाऊ व सर्व मान्यवर। मित्रांनो, नाव घेतलं तर भरपूर लोक आलेले आहेत. बराच वेळ झाला, माता भगिनी आलेले आहेत, लहान लेकरं आहेत सोबत. हा कार्यक्रम कुठला राजकीय पक्षाचा नाही आणि कुठल्या उद्देशाने ठेवलेला नाही. आज वर्षभर आपण बापूचा आशीर्वाद घेतो आणि आपण आपलं दुःख जावं यासाठी नेहमी येतो. म्हणून आज बापूच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित झालो. तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे मला, दोन्ही आमदार हे नवनिर्वाचित आमदार आहेत आणि त्यांनी राजकीय विरोधक कसे असतात, लपून असतात, हे गेल्यावर कुठं भाषणं करतात, काय सांगतात. आज आचारसंहिता लागू झाली. आता बाबुरावजी आमदार साहेब उदार अंतःकरणाने म्हणले, बोंढारकर साहेब म्हणले, बा आचारसंहिता नाही, पण 100% आचारसंहिता सगळीकडे लागू असते. त्यांनी त्यांच्या पदाची पर्वा न करता, त्यांच्यावर काय होईल व्हायचं विचार न करता, त्या पवित्र सैलानी बाबाच्या, गजानन महाराजाच्या या ठिकाणी त्यांनी त्यांचा निधी जाहीर केलेला आहे. आणि हे कोणतं राजकीय स्टेज नसल्यामुळे आमदार साहेब, तुम्ही स्वच्छ मनानं सांगितलं, तुम्ही 21 लाख रुपये दिले, आनंदराव भाऊनी 20 लाख रुपये दिले. आम्ही सर्व भक्तगण तुमचे आभारी आहोत. तुम्हाला आवर्जून सांगतो, मी भोकर या नगरीमध्ये जवळपास 15 वर्षापासून पदाधिकारी आहे.
माझ्यावर असे काही प्रसंग आले, मी पण महाराज हे काही मानत नव्हतो, रामभाऊला माहित आहे सगळं. महाराज म्हणले की असेच असतात म्हणायचे, पण देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही म्हणतात. त्या प्रकारे आनंदरावजी साहेब गेल्या वेळेस वाढदिवसाला आम्ही दोघं होतो, बाबुराव साहेब आम्ही, आणि साहेबांनी आशीर्वाद दिला महाराजांनी, साहेब डायरेक्ट आला बाबूराव बाबूराव म्हणत आमदार होणार. आमचे आनंदराव बोंढारकर साहेब ते पण माझ्या परिचयाचे आहेत, आम्ही सोबत बरंच ठिकाणी भेट झाली आमची. माझे भाऊ बंध त्यांच्यासोबत शिवसेनेत काम करतात, मी वेगळ्या पक्षात करतो. त्यांनी पण आज या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यांनी स्वतः सांगितले की महाराजाकडे आलो, दर्शन घेतलो, पण त्यांनी काय चमत्कार झाला ते नाही सांगितले. पण ते कसं आहे, आमदार आपण लहान माणसं, आपण मोकळं सांगतो, पण काही गोष्टी आहेत, चमत्कार को नमस्कार. म्हणून गजानन बाबा मला एवढंच सांगायचं आहे, एवढं स्वच्छ मनाचे महाराज आहेत. मी आज जवळपास 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्षामध्ये जवळपास माझ्या 100 चक्र झाले असतील इथं. इथं परिचित लोक सगळे म्हणतात मला काही काम नसते, रिकामा जातीचे असलो गजानन बाबाकडे येतो, सेवा करत बसतो. मला कमाल वाटते बाबा 24-24 तास आपण जर 5 मिनिटं बसलो तर पायाला मुंग्या येतात. फक्त आपल्या दुःखासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गजानन बाबा हे सर्वांच्या सेवेसाठी 24-24 तास सेवा करायसाठी बसतात, दरबार घेतात. पण मला एवढंच सांगायचं आहे साहेब, खरं खरं तुम्हाला तर सगळीकडे कामं करता, निधी देता, पण आमची एवढीच कळकळीची विनंती आहे, महाराजाचा काही उद्देश नाही याच्यामध्ये. या ठिकाणी जर तुम्ही तुमच्या हाताने एक वास्तू उभा केली, सभा मंडप, तर खरं खरंच एवढ्या लोकांचा तुम्हाला आशीर्वाद लागेल. बाबुराव कोहळीकर साहेब यावेळेस आमदार झाले, मी सर्व देवाला साक्षी ठेवून सांगतो, बोंढारकर साहेब आणि कोहळीकर साहेब दोघेही तुम्ही मंत्री झाल्याशिवाय राहणार. फक्त एवढं आहे, राजकारण वेगळं ठेवा आणि मनाभावातून इथं येणाऱ्या भाविकासाठी. मी नवीन नवीन यायचो, मला काय माहित नव्हतं. आता हे सगळं मैदान दिसलं, लोक कुठं बाथरूमला जायचे, हे करायचे, तर पब्लिक कुठं आवरत नाही. पण या ठिकाणी महाराजाचं जेव्हा सत्कार्य चालू आहे त्या ठिकाणी कोणीतरी, तर महाराजावर एवढी पब्लिक कशी काय आली?
काही लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठते. अशा काही घटना घडल्या. महाराजाला कुठं फसवण्याचा प्रयत्न चालू होता, लिंब दोऱ्या. अरे बाबा, ज्याचं दुःख इथं हरत आहे, महाराज काही कोणाला 10 रुपये मागत नाही. जे दवाखान्यामध्ये 10-10, 20-20, 25 लाख रुपये टाकून पेशंट दुरुस्त होत नाही, ते महाराजाच्या एका हाताच्या आशीर्वादानं हात डोक्यावर ठेवला तर ते पेशंट जिवंत राहतो. मग मला सांगा, तुम्हाला काय दुःख आहे? आज मी येडा आहे का? 15 वर्ष नगरसेवक राहिलेला माणूस दर सोमवार येतो, गुरुवार येतो, अमावस्या पौर्णिमेला कशामुळे येतो? माझी कुठेतरी श्रद्धा बसली म्हणून हे सर्व जनता येत आहेत, आमदार खासदार सुद्धा या ठिकाणी येत आहेत. मला एवढं सांगायचं आहे, महाराजाचा सत्कार सर्वांचा आपल्यासाठी आहे. आपल्या सर्वांनी एक वेळेस दोन्ही आमदार साहेबांसाठी जोरात टाळ्या वाजवायचं आहे. साहेब, हे टाळ्या तुमच्या येणाऱ्या मंत्रिपदाच्या आहेत, कोहळीकर साहेब. मी जरी वेगळ्या पक्षात असलो, माझा राजकीय नेता दुसरा असेल तर बाबा तू माझ्या पक्षाचा आणि दुसऱ्याला मंत्री, पण मी देवाच्या साक्षीने टाकालो, मला पुढचं भविष्य दिसाले. बोंढारकर साहेब तर 100%. मला एवढंच सांगायचं आहे, सोहळ्यानिमित्त बराच वेळ झाला, माता माऊली सर्वजण इथं आले, आम्ही सत्कार केला, आमचा सत्कार झाला, तुम्ही बघत राहिला, तुम्हाला सुद्धा बापूचा सत्कार करायचा आहे.
महिलाच्या वतीनं मी एक विनंती करतो साहेबांना की आम्हाला यायला जायला आहे की नाही साहेब, रोड थोडी चांगली करून द्या.
रोड पहिलं मंडप होऊ द्या, आपल्याला पाण्या पावसाचा उन्हाचा आसरा झाला, त्यानंतर 100% बाबुराव पाटील, बाबुराव कोहळीकर साहेब या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आहेत आणि त्यांनी नवीन आले आणि ते स्वतः गुत्तेदार आहेत, त्याच्यामुळे कोणता रस्ता कुठं तालुक्यात खराब आहे मतदारसंघात त्याला सांगायची गरज नाही. मी तुम्हाला साक्षीने सांगतो.
अहो साहेब, गाडी येईना झाली हो, पडायलो.
अगोदर होते, अगोदर होते. तर मला काय म्हणायचं आहे, तुमचा रस्ता पण होईल. आणि मी या वाढदिवसाच्या निमित्ताने बरंच काय बोललो. आता माझ्यापेक्षा आमदार साहेब बोलले म्हणलं तर आपण लहान माणूस आहे, कुठं तर थोडं बहुत चुकला असेल क्षमा करा. पण एवढंच सांगायचं आहे, वाढदिवसानिमित्त आज साहेबांनी जे घोषणा केली, तुम्ही त्याप्रमाणे तात्काळ कामाची सुरुवात करावी ही विनंती करतो. गजानन महाराजाला परत एकदा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.